नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर महिलांसाठी आताची सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी आहे. तर Mukhyamantri Mazi ladki bahin योजनेचा तिसरा हप्ता या महिन्यातच महिलांच्या खात्यांवरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केले आहेत अशा महिलांना देखील याच महिन्यामध्ये कोणत्या तारखेला पैसे हे जमा करण्यात येणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर Mukhyamantri Mazi ladki bahin योजना आता महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर त्यामुळे या महिलांचे अर्ज मंजूर हे झाले आहेत अशा महिलांच्या नजरा देखील बँक खात्याकडे लागल्या आहेत. तर असे असताना आता सरकारने लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर ही दिली आहे. तर ज्या महिलांना सप्टेंबरमध्ये अर्ज भरणार आहेत याच महिन्यात त्या महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे हे जाणार आहेत. तर अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर त्यामुळे त्या महिलांना मोठा दिलासा हा मिळाला आहे. तर नागपूर जिल्ह्यात बहादुरा तालुक्यातील महिला मेळाव्यात आदिती तटकरे बोलत होत्या. तर यावेळी बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना योजनेचा निधी हा सप्टेंबर महिन्यातच मिळणार आहे. तर आतापर्यंत अर्ज केल्यानंतर जो तो मंजूर झाल्यावर दुसऱ्या महिन्यात त्याचा लाभ हा दिला जायचा, मात्र आता सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेरच्या आधी तुमच्या अकाउंटवरती DBTद्वारे हे महिलांच्या बँक खात्यांवरती जमा करण्यात येणार असल्याचे असे देखील आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, यामुळे महिलांना मोठा दिलासा हा मिळाला आहे. तर आदिती तटकरे पुढे म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेत नोंदणी ही सुरूच राहणार आहे. तर त्यामुळे नोंदणी करा आणि फॉर्म भरून घ्या. तसेच जर तुमचे बँक अकाउंट जर आधार कार्डशी लिंक नसेल तर लिंक करून घ्या असे देखील आवाहन महिलांनाही केले आहे. तर इतक्या महिलांच्या खात्यात ही रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. तर Mukhyamantri Mazi ladki bahin योजनेअंतर्गत आतापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखांपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले. तर त्यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या 1 कोटी 7 लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ हा देण्यात आला आहे. तसेच 31 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला, तर त्यामध्ये त्यावेळी तब्बल 52 लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला आहे. तर अशी माहिती आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलतानाही दिली आहे. तर मित्रांनो, सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जांची छाननी करून ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की 2 कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील असा आमचा प्रयत्न आहे की 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे असे देखील आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात देखील माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज केले असतील अशा महिलांना देखील या महिन्याच्या अखेरीस महिलांच्या खात्यांवरती महाडीबीटीद्वारे प्रणालीद्वारे महिलांच्या बँक खात्यांवरती हे पैसे वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.